उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सोडलेले पाणी सोमवारी रात्री उशिरा औज बंधाऱ्यात पोहोचले आहे. दरम्यान उजनी धरणातून तिंबार पंपिंगद्वारे पाण्याचा उपसा सुरू करण्यात आला आहे. Solapur शहरासाठी उजनी धरणातून दहा मे रोजी पाणी सोडण्यात आले. सध्या सहा हजार क्युसेकने पाणी नदीत सोडण्यात आले. हे पाणी रात्री उशिरा औज बंधाऱ्यात पोहोचले. औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे साडेचार मीटरपर्यंत भरून घेतले जातील. वीस जुलैपर्यंत हे पाणी पुरवावे लागणार आहे. त्यासाठी काटकसरीचे नियोजन करावे लागेल. सध्या औज बंधारा कोरडा असला तरी चिंचपूर बंधाऱ्यात वीस मे पर्यंत हे पाणी पुरेल इतके पाणी होते. हिप्परगा तलावातील उपलब्ध पाण्याचा उपसा सुरू आहे. त्यामुळे शहराला तीव्र पाणी टंचाई भासली नाही. काही भागात पाणी पोहोचले नाही अशा ठिकाणी टँकरद्वारे पाणी सुरू आहे. उन्हाळ्यात पाण्याचा वापर वाढतो, त्यामुळे मागणीतही वाढ होते. सततचा होणारा उपसा आणि उन्हाच्या तीव्रतेमुळे होणारे बाष्पीभवन यामुळे धरणातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.